होय मला आमदार व्हायचंय, पण मला कुठली संस्था काढायची नाहीये, मला पैसे मिळवायचे नाहीत, मला कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं नाहीये, मला संस्था काढायची नाही म्हणजे त्या त्या विभागातले तज्ज्ञ म्हणजे शिक्षण विभागा विभागातल्या तज्ज्ञांना घेऊन मी त्यांना मदत करून शिक्षण संस्था काढायला लावणार.
नमस्कार, आज आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते श्री संजय बाबा कोकाटे हे स्वतः आहेत. बाबा नमस्कार, स्वागत आहे आपलं V B P न्यूजमध्ये.
नमस्कार.
आपण सध्या माढा विधानसभेतील सध्याच्या चालू असलेल्या राजकीय परिस्थितीवर त्यांची मुलाखत घेतोय. तर बाबा, सध्याच्या राजकीय परिस्थितीवर आपलं मत काय?
लोकसभेला प्रचंड अशा प्रमाणावरती मतदान शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाला झालंय. आपले उमेदवार धैर्यशील भैया असतील, आदरणीय नेते विजयसिंह मोहिते पाटील असतील आणि पवार साहेब असतील, या सगळ्यावरती विश्वास ठेवून खूप चांगल्या पद्धतीचं मतदान लोकसभेमध्ये आपल्या उमेदवाराला झालेलं आहे. तुतारीला इथं जवळजवळ पिपाणीची मतं पकडली तर पासष्ट हजाराचं लीड हे मिळालेलं आहे. लोकसभा संपली, लोकसभेचे विषय आणि विधानसभेचे विषय पूर्णतः वेगळे असतील असं माझं स्वतःचं मत आहे. कारण महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना भारतीय जनता पार्टी शंभर टक्के मराठा आरक्षणावरती तोडगा काढूनच पुढे जाईल, त्यामुळे तो विषय विधानसभेच्या निवडणुकीत राहणार नाही आणि संविधानाचा एक विषय होता तोही विषय राहणार नाही. त्यामुळे महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका ह्या स्थानिक प्रश्नावरती, स्थानिक नाराजीवरती आणि राज्याचे फोडाफोडीच्या राजकारणात एवढ्याच विषयावरती राहील असं मला वाटतं.
आता आपण म्हणालात की विधानसभेची निवडणूक ही स्थानिक प्रश्नांवरतीच राहील, तर माढा तालुक्यातील असे कोणते स्थानिक प्रश्न आहेत ते अजून सुटलेले नाहीत?
माढा तालुक्यामध्ये आमदारांनी जी काही कर्तव्य करायची असतात ते एकही कर्तव्य त्यांनी केलेलं नाही. कारखाना काढणे, ऊस गाळणे, ट्रॅक्टर लावणे, काम कामाला मुलगा लावणे ही काय आमदाराची कर्तव्य नाही. आमदारांचे लक्ष पूर्ण कारखानदारीवर असल्यामुळे त्यांचा प्रशासनावरती कुठल्याही प्रकारचा कसलाही दबाव राहिलेला नाही आणि प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराचा त्रास हा सामान्य जनतेला होतोय. रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण म्हणाल तर पंचवीस पंचवीस तीस तीस टक्के काम घेताना वाटप केलं जातं, त्यामुळं त्या कामाची क्वालिटी नाही. शिक्षणाच्या बाबतीमध्ये कोणाचं तिकडे लक्ष नाही, आरोग्याच्या बाबतीमध्ये तिकडे कोणाचं लक्ष नाही. आणि मला वाटतं की आपल्याला खूप उशीर झाला की आमदारांनी जनतेसाठी काय केलं पाहिजे, त्यामुळं काम काहीच आमदारकीचं म्हणून झालेलं नाही. तुमच्या शेतातला ऊस गाळायचं, त्यांचा व्यवसाय चालायचं, हे काम शंभर टक्के झालंय.
आता आपण म्हणालात की मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवल्याशिवाय भारतीय जनता पार्टीला विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जावं लागत नाही. तर परवाच आमदार पुत्र रणजित सिंह शिंदे असतील किंवा विक्रमसिंह शिंदे असतील यांनी स्वतः अंतरवली अंतरवाली सराटी येथे जाऊन उपोषणस्थळी जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना आपलं पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे. तर याबद्दल आपलं मत काय?
बूंद से गई वो हौद से नहीं आती. ज्यावेळेस निरापराध अशा जरांगे पाटलावर एस आय टी नेमली त्याच वेळेस माननीय आमदार बबनराव शिंदे यांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होता. लोकसभेमध्ये मराठा मुलांचं मतदान आलं नाही आणि पुढे आपल्या मुलाला विधानसभेमध्ये अडचण येऊ नये म्हणून त्यांची केविलवाणी धडपड चाललेली आहे. सोशल मीडियावरती जर आपण त्याच्यावरती लोकांच्या रिॲक्शन ऐकल्या तर मला त्याच्यावरती बोलायची काही आवश्यकता नाही.
आता एक चार ते पाच महिन्यावरती विधानसभा येऊन ठेपलेली आहे. आपल्याही पक्षात बरीच जण इच्छुक आहेत आणि परवा जयसिंह मोहिते पाटलांनी अकलूज येथे बोलताना इच्छुकांबद्दल आपलं मत व्यक्त केलेलं आहे. तर आपण स्वतःही आपल्या पक्षातून उमेदवारीसाठी इच्छुक आहात, तर आपल्याला उमेदवारी मिळेल का?
मला उमेदवारी शंभर टक्के मिळेल. प्रत्येक जण आशावादी असतो. माझ्या सहित जे काही प्रयत्न करतात त्यांना पण वाटतं की मला उमेदवारी मिळेल. पण दोन हजार एकोणीसला लढताना मी ठरवलं होतं की दोन हजार एकोणीसला लढायचं आणि चोवीसला जिंकायचं किंवा लढायचं चोवीसला. आणि जयसिंह मोहिते पाटलांच्या वक्तव्याचा अर्थ जो तो प्रत्येक जण आपल्या आपल्या सोयीप्रमाणे घेतोय. त्यांनी फक्त एकच सांगितलं की मोहिते पाटील कुटुंबियातील कुणीही व्यक्ती विधानसभा निवडणूक लढवणार नाही. त्याच्यापेक्षा असं मला वाटत नाही की त्यांनी अमका असावा, तमका असावा, हा असावा, तो असावा, त्याची क्रायटेरिया ही असावी, तो शिक्षक असावा, तो शेतकरी असावा, तो गरीब असावा, तो श्रीमंत असावा, असं काही म्हणलेत असं मला वाटत नाही. त्यामुळे प्रत्येक जण आपल्या आपल्या सोयीप्रमाणे मी किती निष्ठावंत, मी किती गरीब हा घेतो, पण त्याचा काही फार मला वाटत नाही की ते तसे म्हणले असावे.
पक्षाचं तिकीट नेमकं तुम्हाला मिळेल का, किंवा समजा तिकीट जर आपल्याला नाही मिळालं तर आपण काय करणार आहात?
आपण काय करणार आहेत हा विषय झाला तिकीट न मिळाल्यानंतर. मला एक टक्का सुद्धा वाटत नाही की माझं तिकीट जाईल म्हणून. का मला मिळणार नाही? मी दोन हजार एकोणीसला लढलोय, त्या पक्षात प्रवेश केलाय, त्या पक्षाचं काम केलंय, पाच वर्ष सक्रिय आहे, सक्षम आहे, शिवाय मी कॉम्प्रोमाइज करत नाही हे दुनियादारीला माहित आहे. त्यामुळे तिकीट मी सोडून दुसऱ्याला कुणाला मिळेल असं मला एक टक्का सुद्धा वाटत नाही.
समजा आता सध्याचे जे आमदार आहेत, विद्यमान आमदार बबनराव शिंदे, हे जर परत एकदा आपल्या पक्षात आले तर आपली भूमिका काय असणार?
आता भूमिका तर मला तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलं की मुलाखतीची की बबनदादा ठरवतात मी कुठल्या पक्षात राहायचं ते, पण त्याची सुतराम शक्यता नाही आणि आले तर ते माझा प्रचार करण्यासाठी येतील. पासष्ट हजाराचं लीड असताना कुठलाच नेता पुन्हा त्यांना घेऊन तिकीट द्यायला देण्याचे असं करणार नाही.
समजा अनेक जण इच्छुक असले आपल्या पक्षातून आणि समोर जर रणजितसिंह शिंदे असले तर त्यावेळेस आपल्याला उमेदवारी मिळेल का? किंवा
आता माझं काय समोरच्या उमेदवारावर उमेदवारीचं नाही, पण रणजित सिंह शिंदे उमेदवार असतील तर कदाचित बहुरंगी लढत होऊ शकते आणि बबनराव शिंदे असतील तर मी आणि बबनदादाच लढेल असं मला वाटतं.
म्हणजे बबनदादाच्या समोर आपल्याशिवाय दुसरं कुणी उभारणार नाही असं आपल्याला वाटतं.
आता जी संख्या वाढली त्याचं कारण ते रणजित भैयाच आहे ना.
आपण एक व्हॉट्सअपवरती पोस्ट शेअर केलेली होती, कारखान्याचं जे विठ्ठलराव शिंदे कारखान्याचं जे मळीचं पाणी आहे ते सापटण्याच्या ओढ्यात सोडलं जातंय आणि तिथल्या नागरिकांना याचा भरपूर प्रमाणात त्रास होतोय असं लिहून आपण व्हॉट्सअपवरती ती पोस्ट शेअर केलेली होती आणि ती बऱ्याच जणांनी बघितलेली होती. तर नेमकं याचं कारण काय आपण पोस्ट सोडण्यापाठीमागचं? किंवा
मी विधानसभा लढवायची म्हणतोय म्हणल्यानंतर तालुक्यातील जनतेच्या आरोग्याचा, शिक्षणाचा ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं माझं काम आहे. आणि आज तांबवे, सापटणे, वेणेगाव जे सापटण्याच्या तळ्याच्या कडेने राहतात त्या सगळ्या तळ्याचं पाणी ज्या ज्या ठिकाणी बोरमध्ये, विहिरीमध्ये जातंय, मी तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल सहा ते सात लोकांचा या ठिकाणी मी नावं घेणार नाही, कॅन्सरनं मृत्यू झालेला आहे आणि शंभर पेक्षा जास्त पेशंट आता त्या ठिकाणी वैद्यकीय उपचार घेत आहेत आणि भविष्यामध्ये त्या शेतीमध्ये काय पिकणार नाही, त्या भागामध्ये कॅन्सर तर होतीलच होतील, परंतु पुढे पिढी सुद्धा जन्माला येईल का नाही सांगता येणार नाही. इतका प्रचंड अशी घाण गेली दहा वीस वर्ष त्या ठिकाणी येते. काही लोकांनी तक्रारी केल्या, पैसे घेऊन मिटवल्या, त्यामुळं आजपर्यंत हे चाललेलं आहे. आणि मी ज्यावेळेस तुमचा परा पराभव का झाला लोकसभेला, तुम्हाला लीड का कमी पडलं, त्यामध्ये हे कारण सांगितलं होतं की तुम्ही पाणी सोडताय म्हणून मतं कमी पडली, तुम्ही भ्रष्टाचाराला खतपाणी घालताय म्हणून कमी पडली. मी त्यातलं हे कारण होतं.
विधानसभेला आपला अजेंडा नेमका काय असणार आहे, कोणता अजेंडा घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात?
हो, होय मला आमदार व्हायचंय, पण मला कुठली संस्था काढायची नाहीये, मला पैसे मिळवायचे नाहीत, मला कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं नाहीये, मला संस्था काढायची नाही म्हणजे त्या त्या विभागातले तज्ज्ञ म्हणजे शिक्षण विभागा विभागातल्या तज्ज्ञांना घेऊन मी त्यांना मदत करून शिक्षण संस्था काढायला लावणार, मेडिकल क्षेत्रातल्या तज्ज्ञांना घेऊन मी त्यांना हॉस्पिटल काढायला लावणार, ह्या रस्त्याच्या कामामध्ये जे आता भ्रष्टाचार चाललाय तो थांबवून क्वालिटीचे रस्ते करणार, महसूलमध्ये जी आज लूट चालली शेतकऱ्यांच्या नोंदीच्या बाबतीमध्ये असेल, रस्त्याच्या केसेसमध्ये असेल, ह्यामध्ये मी स्वतः भाग घेऊन त्या ठिकाणी लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करणार. ऊस गाळणे हे काय आमदारांचं काम नाही, जास्तीत जास्त निधी आणायचा आणि तो निधीचा विनियोग झाला पाहिजे, हे माझं टार्गेट आहे. मला काय स्वतःला हे करायचंय किंवा मला हे कमवायचंय किंवा मला एखादी संस्था काढायची, माझ्या बायकोला काहीतरी करायचंय, माझ्या मुलीला काहीतरी करायचंय, हा माझा अजेंडा नाही. माझा अजेंडा सरळ सरळ आहे की ह्या तालुक्याचा आमदार जो कारखानदार असेल तर तो अशा गोष्टीकडे लक्ष देऊ शकत नाही की ज्या गोष्टी लोकांच्या दैनंदिन गरजेच्या आहेत. तो फक्त त्याचा कारखाना आता टोळ्या आता सध्या चालला असेल बघा, टोळ्या कुठून आणायच्या, किती टोळ्या आणायच्या, कुठल्या गावातनं किती आणायच्या, मग त्या कसं करायचं, म्हणजे हा त्यांचा कामाचा नित्य नियम आहे की कारखाना हा त्यांच्यासाठी खूप मोठं काम आहे. त्यांनी चांगल्या पद्धतीने चालवावा. लोकांना वाटतंय तुम्ही वेळेत पैसे देताय, सगळं करताय, तुम्ही भूलतापा हाणून चालवताय, तुम्हाला माझ्या शुभेच्छा. अजून तुमचा चांगला चालावा, लोकांना दोन पैसे जास्त मिळावे, पूर्ण वेळ आपण त्यात द्यावा, पण ज्याकडे आपलं द्यायला लक्ष द्यायला आपल्याला वेळ नाही अशा गोष्टी आम्हाला करू द्या, एवढीच माझं म्हणणं आहे.
आपल्यावरती दुसरी एक टीका होते की आपण सारखं सारखं पक्ष बदलतात आणि परवा एका वृत्तपत्रात त्याविषयी बातमी छापून आलेली होती की आपण पक्ष बदलला की आपल्या ऑफिसमधील फोटोही बदलतात, तर याबद्दल आपलं मत काय?
मग मी कुठल्या पक्षात राहायचं हे माझ्या हातात नाही, ते बबनराव शिंदे ठरवतात. पण माझा असा स्वभाव नाही की फोटो एकाचे लावायचे आणि काम दुसऱ्याचं करायचं. मी जाहीरपणे राजीनामा देतो, जाहीरपणे पक्ष प्रवेश करतो आणि ज्या पक्षात आहे त्या नेते मंडळीचे फोटो लावतो. आता कुणाला ह्याच्यामध्ये काय ऑब्जेक्शनेबल दिसतंय ते मला माहित नाही, आणि त्याच लोकांना राष्ट्रवादीत राहून भाजपच्या मंत्र्याकडे गेलेलं त्याच्यावर ते कधी लिहित नाहीत, राष्ट्रवादीत राहून पुन्हा दुसरीकडे कुठे अंधारात भेटलेलं ते कळत नाही. पण मी सरळ आहे, मी जिथे असतो तिथं फोटो सहित असतो आणि जिथून निघतो तिथून वाजवून बाहेर निघतो.
धन्यवाद बाबा. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते संजय बाबा कोकाटे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की माढा विधानसभेची निवडणूक ही स्थानिक प्रश्नावरतीच होणार आहे आणि सध्या माढा विधानसभे सभेत आमदार बबनदादा शिंदे यांच्याबद्दल प्रचंड प्रमाणात रोष आहे आणि त्याचा फायदा नक्कीच आम्हाला होईल असं श्री संजय बाबा कोकाटे यांचं मत आहे.